नमस्कार, Nature care fertiliser विटा. आज आपण अतुल सावंत, राहणार आळंद, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या द्राक्षाच्या साधारण बारा एकर द्राक्षाची बाग आहे. त्या बारा एकर द्राक्षाच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत. या द्राक्षाच्या प्लॉटसाठी आपण ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचा वापर केलेला आहे. एप्रिल छाटणीला एप्रिल छाटणीला एक दहा बॅगा, ऑक्टोबर छाटणीला एक दहा बॅगा वापरतात आणि मनी मऊ पडायच्या दरम्यान एक दहा बॅगा ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचा वापर करते त्यांनी. आता सध्याच्याला चालूला एप्रिल छाटणी झालेली आहे. एप्रिल छाटणीमध्ये उन्हाचं प्रमाण जरा जून जुलैपासून जूनपासून पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ऊन कमी होतं, काडी परिपक्व पक पक्वता होण्याचं प्रमाण जरा कमी होतं, म्हणून काडी परिपक्वता होत नसल्यामुळे त्यांनी आपल्याकडून सुपरवराय दहा किलो आणि पृथ्वी रिच झिरो चोवीस चोवीस हे पंचवीस किलो हे मागून घेतलेलं आहे. अगोदर बी त्यांनी वापरलेला आहे, त्यांनी त्याचा रिझल्ट बी चांगला आलेला आहे, काडी परिपक्व झालेली आहे आणि दुसऱ्या प्लॉटसाठी बी त्यांनी मागून घेतलेला आहे. रिझल्ट वगैरे अत्यंत सुंदर त्याला आलेले आहेत. त्यांच्या मातोश्री आहेत, त्यांचं बी आपण मनोगत जाणून घेऊयात, कारण पाच वर्ष झालं त्यांनी आपल्या नेचर केअर फर्टिलायझरचे प्रोडक्ट वापरतात. मावशी, तुमचं नाव सांगा.
हं? आज आता
तुमचं पूर्ण नाव सांगा मावशी.
संभाजी पार्वती संभाजी सावंत.
हां
आम्हाला ही पाच वर्ष औषध देतात, आमच्या बागेला भरपूर चांगला रिझल्ट येतोय.
हां एकदम माल बाग कधी फेल गेलेली नाही.
हा, एकदम व्यवस्थित येतो, कधीच आमची बाग फेल गेलेली नाही.
हां, रेट वगैरे तुम्हाला चांगला मिळतोय.
आम्हाला रेट वगैरे सगळं चांगला मिळतो हा, आणि आम्ही हो, समाधानी आहे.
ही खतं तुम्ही जी वापरताय त्या त्यापासून तुम्ही समाधानी आहात.
आम्ही पाच वर्ष झाले ह्यांच्याकडून ही औषध घेतो.
बरं, नमस्कार.
हां, चांगलं.